नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते नवीन व्हिडिओमध्ये. आज मी खूप सुंदर असे ब्लाऊज घेऊन आली आहे. आरीवर्क केलेले ब्लाऊज स्टिच करून झाले आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला दाखवते एक एक करून. तर हा आहे पहिला ब्लाऊज जो की वरमाईचा आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज आहे आणि ह्या ब्लाऊजवरती जी आपण डिझाईन बनवली आहे तर ही डिझाईन पाहू शकता. त्यांनी अगोदर रेडीमेड वर्क केलेला ब्लाऊज होता, ती साडी घेतली होती, परंतु त्यांना ती साडी त्यांच्याकडे सेम होती, त्यामुळे त्यांना ती साडी नको होती. मग त्यांनी तो फोटो काढून ठेवला आणि त्या म्हणले आम्हाला सेम टू सेम वर्क हवं आहे, जे की त्यांनी नंतर साडी घेतली त्याच्यावरती प्लेन ब्लाऊज पीस आला, त्यावर वर्क नव्हतं, त्यामुळे मग त्यांनी पहिल्या साडीवर जसा डिझाईन होती तसा फोटो काढून ठेवला आणि आपण इथं पाहू शकता सेम टू सेम बनवलेला आहे. जसं की ह्या ह्या डिझाईनचा व्हिडिओ देखील तुम्हाला चॅनलवरती भेटणार आहे पाहायला, त्यामुळे तुम्ही तो पण पाहायला विसरू नका. खूप सुंदर अशी डिझाईन झाली आहे, इथं दिसतच असेल तुम्हाला. आणि त्यांनी back same to same blouse हवा होता, त्यामुळे त्याच्या शक्यतो रेडीमेड गळ्याचे गळे जे येतात ना तर ते सेम असे सिम्पलमध्ये असतात, त्यामुळे मग आपण हा देखील गळा असा सिम्पल ठेवलेला आहे आणि त्याला साईडला बुट्टी वर्क केलेला आहे, पाठीमागे नाडी वगैरे लावून दिली आहे. समोरचा भाग जो आहे तर तो प्रिन्स कट ठेवलेला आहे आणि खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे आपला. इथं पाहू शकता खूप सुंदर असे मोर आहेत, खूप नाजूक काम केलेलं आहे याच्यावरती. आणि याची शिलाई जी आहे ना तर ती आपण दोनशे रुपये वर्क ती सॉरी दोनशे मध्ये मी दोन हजार रुपये वर्क करायचे घेतलेले आहेत, प्लस साडेतीनशे रुपये शिलाई, असे मिळून आपण याचे दोन हजार तीनशे पन्नास रुपये घेतलेले आहेत ऑल पूर्ण ब्लाऊजचे. तुम्हाला कोणालाही करायचे असेल अशी सेम डिझाईन तरी पण ह्या प्र ह्याच किमतीमध्ये भेटून जाईल. आता दुसरा ब्लाऊज दाखवते. आणि हाच अजून एक त्यांचा सिम्पल ब्लाऊज होता जे की त्यांनी हळदीसाठी साडी घेतली होती. तर हे हा कटोरी ब्लाऊज होता आणि हा सिम्पल शिवायचा होता, मग आपण हा सिम्पल शिवला आहे. तर हे वरमाईचे ब्लाऊज होते का ज्यांचं लग्न आहे, ज्यांच्या मुलाचं लग्न आहे. आता हा ब्लाऊज एक कस्टमरचा ब्लाऊज आहे, ह्यांचं काही लग्न वगैरे नाही आहे, पण यांनी असाच बनवलेला आहे. तर इथं बघू शकता हे सुंदर असे पिकॉक बनवलेले आहेत आपण. ह्या पिकॉकचा व्हिडिओ मी शूट केलेला नाही आहे, मला वेळ भेटला नाही त्यामुळं, परंतु याच्या बॅक साईडच्या डिझाईनचा व्हिडिओ जो आहे तर तो मी शूट केलेला आहे, तो लवकरच तुमच्यापर्यंत येईल, तो लवकर तुमच्यापर्यंत शेअर करेल मी. याला थोडासा मटका शेप होता, कारण त्या म्हटल्या गोल खूप घालून झालेत माझे, त्यामुळे आता याला मटका बनवा म्हटलं चालेल, याला मटका शेप आहे. इथं तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का नाही काय माहिती, याचा डिझाईनचा व्हिडिओ येईल त्यामध्ये मी बॅक कॅमेऱ्याने दाखवेल.
तर असं आहे, खूप सुंदर आहे ही साडी जी आहे ती चंद्रकोर पैठणी आहे आणि हिचा पिकॉक जो आहे तर तो पाहू शकता खूपच सुंदर आहे. याला असे आपण इथं खाली लटकन्स बनवलेले आहेत. ह्या लटकनचे मी एक्स्ट्राचे दोनशे रुपये घेते आणि खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. ह्या ब्लाऊजची टोटल शिलाई जी आहे म्हणजे मी त्यांना सगळं शिलाईसोबत सांगितलं होतं, दोन हजार दोनशे रुपये सांगितलं होतं वर्क करून हे लटकन वगैरे सगळं. लटकन जर तुम्हाला नको असतील आणि सेम अशी डिझाईन हवी असेल तर लटकनचे दोनशे रुपये कमी होतील, अन्यथा मी या ब्लाऊजची सेम ह्याच ब्लाऊजचे मी दोन हजार दोनशे रुपये घेतलेले आहेत. ब्लाऊज कसा वाटला नक्कीच सांगा. आणि ह्या ब्लाऊजची मी तुम्हाला साडी देखील दाखवणार आहे. आत्ता हिरवा ब्लाऊज दाखवला तर त्याची ही बघू शकता, ही सुंदर अशी चंद्रकोर पैठणी आहे, खूप सुंदर साडी आहे आणि तिच्यावरचा हा ब्लाऊज आहे जो की त्यांना चंद्रकोर वगैरे नको होतं, त्यांना पिकॉकमध्ये हवा होता, तर त्यांनी असे सुंदर असे मोर डिझाईन सिलेक्ट केली होती आणि आपण ही बनवली होती. तुम्हाला आजचे व्हिडिओ कसे वाटले मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि ब्लाऊज कसे वाटतात आपले ते देखील कमेंट करून सांगा. तुम्हाला कुणाला जर ब्लाऊज बनवून हवे असतील तर मी अहिल्यानगरमध्ये राहते, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता स्क्रीनवर दिलेल्या, आणि आपण कुरिअरनं ऑर्डर घेतो त्यामुळे तुम्ही कुरिअरनं ऑर्डर करू शकता, कुठून पण करू शकता कुरिअरनं ऑर्डर. आणि जवळ आसपास जर नगरच्या कोणी राहत असेल तर येऊन भेटू शकता. इथपर्यंत येऊन वेळात वेळ काढून माझा मला वेळ दिला तुमचा अनमोल वेळ, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला येत राहा. तोपर्यंत भेटू एका पुन्हा परत एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.